Audio Jungle. Audio Jungle.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, अठ्ठावीस वाहनांसह नव्वद लाखांचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी जयंती सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांनी अवैध देशी विदेशी मद्य व हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरोधात मोठी मोहीम राबवली. या धडक कारवाईत एकूण एकशे त्रेचाळीस गुन्हे नोंद करून एकशे सव्वीस जणांवर कारवाई करण्यात आली असून अठ्ठावीस वाहनांसह तब्बल नव्वद लाख सत्त्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, मुंबईचे प्रसाद सुर्वे आणि पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव व प्रभारी उपअधीक्षक जे एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन ते आठ ऑक्टोबर दरम्यान सोलापूर विभागात ही कारवाई करण्यात आली.